ओम नमः शिवाय श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करत एवढी स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की महादेवांच्या पिंडीवरती जे बेलपत्र खाल्ल्याने काय होते ऐकून पायाखालची जमीन सरकून जाईल एक बेलपत्र अविषय बदलून जाईल तर हे महादेवांच्या पिंडीवरील बेलपत्र खाल्ल्याने काय होते ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्यापूर्वी जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा कारण जी नवीन येणारी व्हिडिओ आहे तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत त्याचप्रमाणे ओम नमः शिवाय असे कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री आहे महादेवाला समर्पित या दिवशी शिव आणि माता पार्वतीची विशेष पूजा केली जाते तसेच या दिवशी व्रत देखील केले जाते या व्रताच्या प्रभावाने विवाहितांना सुख आणि समृद्धी प्राप्त होते अविवाहित लोकांच्या विवाहातील अडचणी दूर होतात यंदा आठ मार्च रोजी महाशिवरात्री ही साजरी होत आहे महाशिवरात्रीचे विशेष महत्व आहे कारण महाशिवरात्रीला दुर्मिळ शिवयोग तयार होत आहे या योगामध्ये शिवानी माता पार्वतीची उपासना केल्याने साधकाला विशेष फळ प्राप्त होते शिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराच्या पूजेचे अनन्य साधारण महत्व आहे त्यातल्या त्यात, त्यात पूजेत बेलाचे पान असणे फार महत्वाचे आहे धर्मग्रंथात असे म्हटले आहे की तुमच्याकडे पूजेसाठी कोणतेही सामग्री नसली तरी चालेल परंतु महादेवांना बेलाचे पान वाहिले तरी प्रसन्न होतात महादेवांच्या पूजेमध्ये बेलाचे पान इतके महत्वाचे का आहे ते आपण जाणून घेऊया तर त्याची एक कथा देखील आहे समुद्र मंथनाच्या वेळी भगवान शिव यांनी विष प्राशन केले होते तेव्हा त्यांच्या घशामध्ये जळजळ होऊ लागली बेलाच्या पानामध्ये विष निवार गुणधर्म आहे म्हणून त्यांना डोक्यावर बेलाचे पान ठेवण्यात आले जेणेकरून विषाचा प्रभाव कमी होईल असे मानले जाते की तेव्हापासून भोलेनाथ यांना बेलाचे पान देण्याची परंपरा सुरू झाली आहे दुसऱ्या आख्यायिकेनुसार बेलाच्या पानाचे तीन पाने भगवान शिवाचे तीन डोळ्यांचे प्रतीक आहे म्हणजेच शिवचेच स्वरूप असलेले बेलाचे पान खूप पवित्र मानले आहे शिव पुराणातही नमूद केले आहेत महत्त्व म्हणजे भोलेनाथाच्या पूजेत बेलाच्या पानाचे महत्त्व आहे कारण बेलाचे पान अर्पण केल्याने केल्याने सुद्धा महादेव हे आपल्यावर प्रसन्न होतात म्हणून त्यांना अशुद्ध असेही म्हणतात बेलाच्या पानामध्ये तीन पाने एकत्र जोडलेली आहेत हे ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते तसेच बघा बेलाच्या पानाचा संदर्भ बऱ्याच पुराणात केला आहे पण त्याचे वैभव शिवपुराणात सविस्तरपणे सांगितलेले आहे शिवपुराणात म्हटले आहे की बेलाचे पान हे भगवान शंकरांचे प्रतीक आहे देव स्वतः त्याच्या महिमाचा स्वीकार करतात असा विश्वास आहे की जो कोणी बेलाच्या झाडाच्या मुळाजवळ शिवलिंग ठेवून भोलेनाथांची पूजा करतो तो नेहमी आनंदी सुखी असतो त्याच्या कुटुंबावर कधीही संकटे अडचणी समस्या या येत नाही रात्रीच्या दिवशी भक्त महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी भरपूर असे उपाय देखील करत असतात कारण प्रत्येक व्यक्तीच्या मनातील इच्छा ही पूर्ण होत असते अन्न वाढवण्यासाठी आणि अपत्यप्राप्तीसाठी काही उपाय देखील आपण करायचे आहेत महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही को घरामध्ये पारद शिवलिंगाची स्थापना करून त्याची विधिवत पूजा करावी त्यानंतर खालील मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करायचा आहे म्हणजे ओम नम शिवाय ओम नम शिवाय या प्रत्येक मंत्र म, म, मंत्रोच्चारासोबत पारद शिवलिंगावर तुम्हाला एक बेलाचे पान हे अर्पण करायचे आहे बिल्वपत्राच्या तीन पानावर क्रमश तुम्हाला ए ही श्री लिहावे शेवटचे एकशे आठवे बेलाचे पान शिवलिंगावर अर्पण केल्यानंतर ते काढून घ्यायचं आहे आणि देवघरात ठेवायचं आहे दररोज या पानाची तुम्हाला पूजा करायची आहे हा उपाय केल्याने तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होऊ शकते असे मानले जाते अपत्यप्राप्तीसाठी देखील महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून महादेवांची पूजा करायची आहे त्यानंतर गावाच्या पिठाचे शिवलिंग तयार करावे त्यानंतर प्रत्येक शिवलिंगावर शिव महिमा श्रोताचा उच्चार करीत जलाभिषेक करावा अशा प्रकारे तुम्हाला अकरा जलाभिषेक करायचे आहेत अभिषेक केलेल्या पानाचा काही भाग प्रसाद रूपात ग्रहण करावा हा उपाय नियमितपणे तुम्ही एकवीस दिवस करायचे आहेत या उपायाने अपत्यप्राप्तीमध्ये येणारे अडथळे हे दूर होऊ शकतात आणि तुम्हाला योग्य वेळी आपत्तीही होऊ शकते तसेच तुम्हाला या शिवरात्रीच्या दिवशी महादेवांना बेलपण अर्पण करताना या मंत्राचा देखील जप करायचा आहे असं आहे त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रच त्रिधायुतम त्रिजन्म पापसहरम बिल्वपत्र शिवार्पणम या पाणी मंत्राचा जप करा या मंत्राचा अर्थ असा आहे की तीन गुण तीन डोळे त्रिशूल धारण करणारे आणि तीन जन्माचे पाप नष्ट करणारे हे भगवान शिव तुम्हाला तीन पाने असलेले बेलाचे पान अर्पण करतो रुद्राष्टदायी असलेला हा मंत्र म्हणत असताना बेलाचे पान अर्पण करण्याचे विशेष महत्व आहे परंतु तुम्हाला हा मंत्र बोलायला जमत नसेल तर तुम्ही श्री शिवाय नमस्त हा मंत्र देखील म्हणायचा आहे त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र तोडू नयेत बेलाचे पानाचे आरोग्याच्या दृष्टीनेही महत्व आहे कारण पान तोडताना तुम्ही शिवाचे नामस्मरण केले पाहिजे याशिवाय चतुर्थी अष्टमी नवमी चतुर्दशी संक्रांत आणि अमावस्या या तिथीना तसे सोमवारी बेलाचे पाणी तोडू नयेत असे सांगितले जाते तीन पाने असलेले बेलपत्र शंकराला अर्पण करावे मात्र तीन पाने नसलेले बेलाचे पाणी शंकराला वाहू नये असेही सांगितले जाते बघा बेलाचे पानं खाल्ल्याने जे होते ते ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकून जाईल बेलाची पानं खाण्याचे फायदे तर बघा प्राचीन काळापासून हिंदू धर्मामध्ये बेलाच्या पाण्याला अधिक आणि विशेष असे महत्व आहे कारण प्रामुख्याने या पाण्याचा वापर भगवान शंकराला अर्पण करण्यासाठी करतो पण या बेलाच्या पाण्याचा वापर अजूनही भरपूर गुणधर्मामुळे प्रसिद्ध आहे हे खूप जणांना माहीत न नसेल कारण बेलाचे महत्व आपण फक्त महादेवाच्या पिंडीवर वाहण्यासाठी करतो इतक्याच आपल्याला माहित असतं म्हणजे बघा भगवान शंकराला आवडणाऱ्या बेलाच्या पानाचा वापर आपण पिंडीवर पिंडीवर करतो पण पिंडी वाहल्यावर ही पाणी पुजारी असो किंवा घरातील माणसे निर्माण म्हणून नदीमध्ये प्रवाहित करतात मात्र ही पाणी निर्माण नसून आयुर्वेदात याला खूपच महत्व आहे याच पानांमध्ये एवढे औषधी गुणधर्म आहेत जे वाचून तुम्हाला आश्चर्य वाटेल की इतके दिवस आपल्याला माहित असायला हवे होते असे वाटेल पानाचा रस पिल्याने आपल्या शरीराला अधिक अधिक पोषण मिळतात मनाची एकाग्रता वाढते या पानाचा रस सकाळी उठल्यावर तुम्ही जर अनुषापोटी पिल्यावर हृदय हे तुमचे मजबूत राहते हृदयाची कार्यक्षमता वाढते व हृदयविकाराचा धोका कमी होतो यासाठी बेलाची पा बारीक वाटून घ्यावी व त्याची बारीक पेस्ट बनवून पाण्यामध्ये उकळून त्याचा काढा बनवून त्याचे सेवन करावे शरीरातील अनेक दोष नाही डायबेटीस कडुलिंबाची एकत्र वाटून घ्यावी व त्याचे लहान लहान गोळ्या बनवून वाळून ठेवा यातील रोज सकाळी एक गोळी डायबेटीस साठी जबरदस्त गुणकारी आहे तसेच गुडघे दुखी हातपाय सुजलेले असतील तर बेलाचे पाणी गरम करून दुखण्यावर दुखण्या जागेवर बांधा लागलीच दुख दुःखाने दुःख हे त्याचे बंद होईल बेलाची पाणी वात कप पित्तनाशक आहेत सर्दी खोकला यावर बेलाच्या पाण्याचा रस मधातून घेतल्याने खूप फरक पडतो पोट दुखी असो पोटात गॅस होणे असो अपचन अजीर्ण असो तर अशा ठिकाणी बेलाच्या पाना पानाचा दहा ग्राम रस एक ग्रॅम काळी मिरी एक ग्रॅम मीठ हे एकत्र करून सकाळी दुपारी संध्याकाळी घेतल्याने हा त्रास तुमचा खूप कमी होईल सारखे तोंड येत असेल किंवा तोंडात फोडे येत असतील तर अशा किंवा तीन पाणी चावून खावीत यामुळे दुर्बलता कमजोरी दूर दुर होते बेलाच्या पानाचा चहा थोडेसे जिरेपूर आणि दूध मिक्स करून घेतल्यास कमजोरी निघून जाते बेलाची पाणी आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ केल्यानंतर शरीराची दुर्गंधी सुद्धा नाहीशी होते बेलाच्या पानाचा रस तुम्ही सेवन केल्यास पित्ताचा त्रास देखील कमी होतो तसेच हृदयात होणारी जळजळ थांबते एवढे हे गुणकारी असे जबरदस्त अशी औषधी बेलाची पाने आहेत पुढच्या वेळी बेलाच्या पानाचा वापर तुम्ही फक्त शिवलिंगावर वाहण्यासाठी नव्हे तर आरोग्यासाठी देखील करा उगराईपासून बचाव करण्यासाठी बेलाच्या झाडावर कसलेही औषध फवारावे लागत नाही या झाडाचे आयुष्य खूपच मोठे असते म्हणून बेलाचे पाने नियमितपणे खाल्ल्याने स्मरणशक्ती देखील आणि पचनशक्ती सुधारण्यास मदत होते तसेच पोट साफ राहते मूळव्याधीसाठी ही बेल उपयुक्त ठरतो बेल पानामुळे दृष्टीदोष दूर होतो अशक्तपणा वाहत विकार खफ असे अनेक आजारांसाठी बेल रामबाण उपाय आहे त्याचप्रमाणे शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने हे तुम्हाला भरपूर प्रमाणात लाभ होत असतात तसेच भगवान शिवाला बेलपत्र अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने गरिबी देखील दूर होते आणि धनात वृद्धी होते ज्या महिला शिवपूजेच्या वेळी बेलपत्र अर्पण करतात व त्याचे सेवन करतात त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होते तसेच त्यांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी बेलपत्रावर चंदन आणि राम किंवा ओम नम शिवाय लिहून अर्पण करायचे आहेत भगवान भोलेनाथांना बेलपत्र अर्पण केल्याने शिवाची कृपा प्राप्त होते संकटे आपले दूर होतात आणि आपले आरोग्य चांगले राहते ज्या लोकांच्या घरात बेलवाचे झाड असते ते पापांपासून मुक्त होतात झाडाखाली नेहमी पूजा केल्याने पुण्य प्राप्त होते भगवान शंकराला नेहमी बेलपत्राची तीन पाणी अर्पण करा त्यात कोणतेही डाग किंवा घाण नसावी अशा प्रकारे बेलपत्र महादेवाला अर्पण करा तुमच्या सर्व अपूर्ण इच्छा पूर्ण होतील तसेच चांगले आरोग्यासाठी रोज एक बेलपत्रका तुमच्यावर महादेवांची कृपा होईल एकदा देवी पार्वतीच्या घामाचा थेंब मंद्राचल परतवर पडला होता जिथून वृक्ष उद्यास आला होता त्यामुळे त्यात माता पार्वतीचे सर्व रूपे आहेत असंही मानले जाते की वृक्ष आहे जिथे देवी पार्वती पाणी फळ फळे फुले आणि रूपामध्ये निवास करते तसेच झाडाची केवळ मानवच नाही तर देवता ही पूजा करतात म्हणून कोणी शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करतो त्याला भगवान शिव हे प्रसन्न होत असतात तसेच बेलपत्राच्या झाडाच्या मुळाखाली अंघोळ करणे म्हणजे ब्रह्मांडातील सर्व पवित्र पाण्यात आंघोळ करण्यासारखं आहे तर मित्रांनो अशा प्रकारे हे बेल पाण्याचे इतके महत्त्व आहेत आणि इतके उपाय देखील आहेत तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद